अगदी रसाळ आणि आतून सुद्धा एकदम नरम असा आपला हा मोतीचूरचा लाडू तयार झालेला आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी आपण येथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, ते आपण यात टाकून घेणार आहोत. आता मी येथे 1 वाटी बेसन पीठसाठी येथे अर्धी वाटी इतके पाणी घेतलेले आहे. मी हे बेसन चाळून घेतलेले होते, म्हणजे आपल्या ज्या काही गाठी असतील त्यानंतर होणार नाही, त्यामुळे मी हे चाळून घेतले होते. आता मी यात थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करत आहे. आपण यात मीठ वगैरे अजून काही टाकलेलं नाहीये, फक्त पीठ मी पाण्याने मिक्स करून घेत आहे. आपल्याला पाणी लागेल तेवढेच घालायचे आहे. हे बघा, मी अर्धी वाटी इथे पाणी घेतलेले होते आणि त्यातील मी 2 ते 3 चमचे पाणी उरवून ठेवलेले आहे आणि अशा पद्धतीने आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला हवे आहे. आता आपण लाडू बनवण्यासाठी जी बुंदी पाडून घेणार आहोत ती आपण या पिशवीने पाडणार आहोत. तर मी येथे एक तेलाची पिशवी घेतलेली आहे. मी येथे हे पीठ चमचाने टाकून घेत आहे.
आपल्याला एवढंच टाकायचे.
हे बघा, मी येथे थोडेसे पीठ हे टाकून घेतलेले आहे आणि आता आपण याला थोडेसे एकदम बारीक होल पाडायचे आहे. जेवढे शक्य होईल तेवढे आपण याला बारीक होल पाडणार आहोत. हे बघा, मी हे होल पाडून घेतलेले आहे. हे बघा, आपल्याला या पद्धतीने हे होल पाडून घ्यायचे आहे. आता मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकून घेतलेले होते. आपले तेल हे छानपैकी कडकडीत गरम झालेले आहे आणि आता मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. आणि आता आपण ही जी आहे बुंदी ती अशी वरती पकडून तेलात सोडून घेणार आहोत. हे बघा, एकसारखी आपण धार लावली की त्यात ही बुंदी एकदम आपल्याला जशी हवी तशी पडत आहे. फक्त थोडं वरती पकडायचं आणि एकसारखी आपल्याला ही धार लावून ठेवायची आहे. जेवढे बसेल तेवढे आपण यात हे टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे मी हे एवढे टाकून घेतले. आता आपली ही बुंदी छानपैकी तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. हे बघा, एकसारखी अशी आपली ही बुंदी दिसत आहे. आणि मी ही बुंदी काढताना खाली कढई ठेवली आणि वरती गाळणी ठेवली, चाळणी ठेवलेली आहे, म्हणजेच आपले जे एक्स्ट्राचे तेल आहे ते खाली निथळून जाईल. या पद्धतीनेच आपण हे जे अजून उरलेले पीठ आहे ते टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ यात भरून घेतलेले आहे. आता आपण याची परत बुंदी काढून घेणार आहोत. एकसारखी अशी आपली ही बुंदी पडत आहे खाली. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. अगदी नवशिकेसुद्धा या पद्धतीने ट्राय करू शकतात. हे बघा, जे हलवाई असतात त्यांच्याकडे बुंदीची चाळणी असते, पण आपण म्हणजेच प्रत्येक घरी आपल्याकडे ती अवेलेबल नसते, म्हणूनच आपण या पद्धतीने ही बुंदी काढू शकतो.
एकसारखी अशी धार लावली की एकसारखी आपली ही बुंदी पडणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण बुंदी बारीक अशी हे बघा बनवून घेतलेली आहे. आता आपण लाडू बनवून घेण्यासाठी साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. हे बघा, मी येथे 1 वाटी थोडी म्हणजे सपाट वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि मी येथे अर्धी वाटी इतके पाणी घेतलेले आहे. तर मी यात हे टाकून घेणार आहे आणि आता आपण हे गॅसवर ठेवून त्याचा पाक बनवून घेणार आहोत. एक तारी असा पाक आपल्याला बनवायचा आहे. यात आपण ही पूर्णपणे साखर मिक्स करून घेणार आहोत. त्यात थोडासा हा ऑरेंज कलर घेतलेला आहे. आपल्या लाडूंना हलवाईच्या लाडूंसारखा कलर येण्यासाठी मी येथे ऑरेंज कलर ॲड करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही ते देखील ॲड करू शकतात. बघा, आपल्या पाकला देखील छानपैकी असा रंग आलेला आहे आणि आता आपला हा पाक तयार झालेला आहे. हे बघा, बरोबर. आता आपण या पाकमध्ये ही सर्व बुंदी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण मिश्रण पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि 5 मिनिटे आपल्याला असेच गॅसवर राहू द्यायचे आहे. नंतर आपली जी बुंदी आहे ती त्यात नरम होईल आणि जो पाक आहे तो बुंदीमध्ये पूर्ण मुरला जाईल. आणि नंतर 5 मिनिटानंतर आपण हे खाली उतरवून घेतले आणि त्यात सॉरी मी विसरली की त्यात मी अर्धा चमचा विलायची पावडर टाकली होती आणि 1 मोठा चमचा मी मगजच्या बिया टाकल्या होत्या. तर तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, तर तुम्ही ते टाकायला विसरू नका. आणि येथे 1 चमचा मोठा चमचा मी साजूक तूप टाकून घेतले. आपले मिश्रण हे तेव्हा जास्त गरम होते म्हणून मी थोडेसे 5 मिनिटे तसेच ठेवले होते. आता मीडियम थोडे गरम आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहेत. मी थोडा हात ओला करून घेतला म्हणजे जो पाक आहे तो आपल्या हाताला चिटकणार नाही, आपले हात देखील चिकट होणार नाही. आपल्याला हव्या तेवढ्या आकाराचे छोटे मोठे आपण हे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
आपली बुंदी देखील या पाकामध्ये छानपैकी अशी नरम झालेली आहे. अगदी हलवाईकडे मिळतात तसेच हे आपल्याला चवीला लागणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व मोतीचूरचे लाडू बनवून घेतलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला एक लाडू हा अर्धा तोडून दाखवते. तर हे बघा, अगदी रसाळ असा आपला हा मोतीचूरचा लाडू तयार झालेला आहे आणि आतून सुद्धा एकदम नरम आहे बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा एकदा ही नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.